हॅलो, नमस्कार मंडळी. आज आपण इथे बोंबील बटाट्याची रस्सा भाजी बघणार आहे. त्यासाठी बघा बोंबील अशा पद्धतीने मी कापून घेतलेत. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, एक मोठ्या साईजचा कांदा घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि 2 मीडियम साईजचे बटाटे असे काप करून घेतलेत आणि इथे बघा 2 हिरव्या मिरच्या घेतलेत. एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला बोंबील बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी. आता आपण कढई गरम करून घेऊया गॅसवर. आता बघा इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. ही माझी लोखंडाची कढई आहे. लोखंडाच्या कढईत भाजी केल्याने आपल्या शरीराला खूप फायदे असतात, आयर्न मिळतं शरीराला. आणि मी सुकी मच्छी सगळी अशा या लोखंडाच्या कढईत करते. माझी ही भांडी वेगळी आहेत. आता बघा इथे मी बोंबील छान भाजून घेतलेत. इथे तुम्ही पाणी घालून 1 ते 2 मिनटं याला चांगलं उकळवून घेऊ शकता. मी हे बोंबील बाजूला काढून घेतलेत आणि यानंतर याच्यामध्ये पाणी घालून याला व्यवस्थित 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि नंतर पाणी घालून ठेवायचं आहे त्याच्यामध्ये, जोपर्यंत आपला कांदा छान परतून होत नाहीये. मी कढईमध्ये तेल घातलंय, 2 पळ्या तेल घातलंय. या भाजीसाठी तेल थोडं जास्त लागतं आणि कांदा थोडा जास्त लागतो. याच्यामध्ये मी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी या कांद्यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला हे आता 1 ते 2 मिनिटं. त्यानंतर मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेत. आता या हिरव्या मिरच्या आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बोंबील घालून घ्यायचे आहेत. त्यातलं जे पाणी होतं ते सगळं मी काढून टाकलंय आणि आता आपल्याला याच्यामध्ये बोंबील घालून घ्यायचे आहेत आणि हे बोंबील व्यवस्थित ह्या हळद मिठाच्या कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. त्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे मी टोमॅटो घालून घेतलाय. टोमॅटो छान या फोडणीबरोबर एकजीव करून घ्यायचा आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मग याच्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. इथे मी आता बटाट्याचे काप घालून घेतलेत आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचेत बटाटे. 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित आपल्याला याला पूर्ण एकजीव करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून बटाट्याला सुद्धा हळद मिठाचा छान स्वाद लागेल. आणि मग याच्यानंतर यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. इथे बघा 1 ते 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतेय. हे तिखट थोडं कमी तिखट आहे, रंग छान येतो याने. आणि जिरेपूड घातली अर्धा चमचा, अर्धा चमचा धनेपूड घातले आणि 1 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातलाय. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय आपलं. आता व्यवस्थित याला आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचंय. व्यवस्थित मसाले कोट करून घ्यायचेत आणि त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. मी या इथे अर्धा ग्लास पाणी वापरतेय. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी जशी हवी असेल तसं तुम्ही पाणी घालू शकता, काहीच हरकत नाहीये. आता बघा मी इथे पाणी घालून घेतलंय आणि व्यवस्थित 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला फुल गॅसवर याला उकळ काढून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भाजीला छान उकळ आलेला आहे. आता आपण याच्यावर झाकण घालून घेऊया. एक 10 मिनिटानंतर आपली ही भाजी चेक करून घेऊया बटाटा शिजलाय का. तुम्ही बघू शकता बटाटा छान मौसूद शिजलेला आहे आणि भाजीला रंग किती अप्रतिम आलाय, सुगंध पण खूप छान येत आहे. आणि याच्यामध्ये मी खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आता आपण ही भाजी एका बाउलमधून मध्ये काढून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी पण परफेक्ट आली आहे आणि एकदम छान मस्त भाजी दिसते आपली, एकदम टेम्पटिंग दिसते. आता मी एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेते. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीनं मी आता एका बाउलमध्ये ही सगळी भाजी काढून घेतली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि कोणतीही रेसिपी पाहायला मिस होणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान आणि किती मस्त दिसते भाजी आपली. आवडली असेल तर लाईक करा. Thank you.